नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं श्वास शेती आणि ध्यास शेती आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आपल्या तुरीच्या रानामध्ये आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे तूर आलेली आहे आपली आणि आपण आज रानामध्ये याकरिता आलो आहे, बांधून घेतलेली आहे. आता तुरीचा शेंडा मारायचा आहे आपल्याला. हे अशा प्रकारे तुम्ही शेंडा बघू शकता, असे बरेचसे शेंडे आहेत. तर तुरीचा शेंडा मारण्याकरिता आपण रानामध्ये आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आपण शेंडा मारतोय. अशा प्रकारे एक साधारणतः वरची 2-3 पानं काढून टाकायची. याच्यामुळे होणार काय आहे, तर तुरीला फुटवा चांगला होणार आहे आणि फुलधारणा फळधारणा चांगल्या प्रकारे होणार आहे. यासाठी आपण तुरीचा शेंडा मारतोय. पाहू शकता, अशा प्रकारे शेंडा मारतोय आपण तुरीचा. ज्या मेन ब्रँच आहेत साधारणतः, तर त्याच ह्याचा आपण शेंडा मारतोय. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. त्याने काय होणार आहे, जी तुरीची जी वाढ आहे ती वाढ पण कमी होणार आहे, जे की पावसामुळे, जास्त पावसामुळे याच्यामुळे तुरीची वाढ होते अनावश्यक, फक्त वाढ होते आणि तिला <clears throat> फुलधारणा कमी होते. त्यासाठी आपण हे शेंडा मारतोय. पाहू शकता, हे आपलं रान तसं खडकाचंच रान आहे, त्यामुळे काही एवढी काय अडचण नाही येणार आहे फळधारणेला, फुलधारणेला. तरी पण आपण शेंडा मारतोय, कारण की पाऊस कंटिन्यू चालू असल्यामुळे काय जास्त वाढ होते तुरीची, त्यामुळे आपण शेंडा मारणार आहे. पाहू शकता, अशा प्रकारे बांधून घेतलेले आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने. याच्यामध्ये कुठे असा तण वगैरे राहिले तरी पण ते पण आपण काढतोय मध्ये मध्ये, जे मोठं झालेलं आहे असं काँग्रेस वगैरे या ठिकाणी पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.